त्यांना हे दर्शवायचं आहे की worliतल्या रहिवाशांना तीन वर्षाच्या आत आम्ही घरांच्या चाव्या देत आहोत. पण त्या चाव्या देत असताना तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस तिथे जाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल अजूनही कुठली एन ओ सी नाही आहे.
ऐन निवडणुकीच्या काळात त्या लोकांनी घरं फिरवलेली आहेत, त्यामुळे आम्हाला तेव्हा काही करता आलं नाही.
आम्ही आमदारांकडे गेलो, स्थानिक आमदारांकडे, तर त्यांनी आम्हाला सरळ सरळ सांगितलं की म्हाडाचे अधिकारी आमचं ऐकत नाही. त्या संदर्भात आम्ही म्हाडा अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो बँड्राला, तर ते म्हाडा अधिकारी बोलतात की आमच्यावरती राजकीय दबाव आहे, आमच्यावरती वरून दबाव आहे.
worli B D D chawl पुनर्विकास प्रकल्प हा मागील अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. बहुचर्चित असलेल्या या प्रकल्पातील पहिल्या फेजमधली जी घरं आहेत त्या घरात त्या घरांना किंवा त्या रहिवाशांना येत्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती त्यांच्या ज्या चाव्या आहेत त्या त्यांच्या हातात देण्यात येणार आहेत. पण त्याचपूर्वी फेज वनमध्येच असलेल्या या काही बीडीडीच्या इमारती आहेत आणि तिथे हा एक बॅनर लागलेला आहे, तो मात्र आता लक्षवेधी ठरतोय. तो म्हणजे म्हाडा प्रशासन भ्रष्ट आहे, आमचं घर कोणी चोरलं, अशा आशयाचा हा बॅनर सध्या बीडीडी चाळीत पाहायला मिळतोय. नेमकं हा बॅनर कशासाठी लावण्यात आलेला आहे आणि इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे हेच आपण जाणून घेणार आहोत. बीडीडी चाळीतले रहिवासी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, गुढीपाडव्याच्या दिवशी हस्तांतरण तुमच्या घराचं होणार आहे, जी घरं फेज वन मध्ये आहेत, पण फेज वन मध्येच असलेल्या ह्या काही इमारती आहेत ज्यांचे नंबर तुम्ही इथे लिहिलेले आहेत आणि त्यां-, तुमचं असं म्हणणं आहे की आमचं घर कोणी चोरलं, तर हा प्रश्न नेमका तुम्ही कुणाला विचारलाय?
आमचा हा जो प्रश्न आहे तो म्हाडा प्रशासनाला आहे आणि आत्ताच्या सध्याच्या सरकारला आहे. कारण की म्हाडाच्या संकेतस्थळावरती जो तुम्ही बॅनर पाहिला त्याच्यावरती जो फोटो आहे त्या संकेतस्थळावरती तो प्लॅन होता की फेज वनमध्ये कुठल्या बिल्डिंग, फेज टूमध्ये कुठल्या बिल्डिंग, फेज थ्रीमध्ये कुठल्या, फेज फोरमध्ये कुठल्या. परंतु सुरुवातीपासूनच म्हाडाने सर्व बीडीडी चाळीत जेवढे रहिवासी आहेत त्यांना अंधारात ठेवलेलं आहे. ज्यांच्या लॉटऱ्या निघालेल्या आहेत ते सगळे रहिवासी म्हणतात की आम्हाला तिकडे जायचं नाही आहे, आणि ज्यांच्या लॉटऱ्या झाल्या नाही आहेत त्यापैकी आमच्या बिल्डिंग आहेत ज्या फेज वनमध्ये होत्या, परंतु आम्हाला डावलण्यात आलेलं आहे. आमच्याशी कुठल्याही म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी संपर्क कधी केला नाही.
पण असं का वाटतंय तुम्हाला की तुम्हाला डावलण्यात येतंय?
कारण की जसं म्हाडाच्या वेबसाईटवरती ज्या प्रकारे प्लॅन होता त्या प्लॅनप्रमाणे हे पुनर्विकास कार्यक्रम सुरू झालेला होता, परंतु अगदी उलट प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम सु-, म्हणजे त्यांचा जो कार्यभार सुरू झाला तो अगदी त्यांच्या मनमानी, अ, प्रकाराप्रमाणे सुरू झाला. त्याच्यामध्ये आम्हाला डावलण्यात आलं. ॲक्च्युली बघायला गेलं तर फेज वनमध्ये ज्या बिल्डिंग होत्या त्यापैकी आमच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सेलेबल प्रॉपर्टीमध्ये येतात आणि पुनर्विकास करताना प्रथम हे पाहिलं जातं की सेलेबल जी जागा आहे ती मोकळी केली जाते. परंतु म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या हिशोबाप्रमाणे त्यांना जसं वाटेल तसं त्यांनी त्या ठिकाणी बी डी डी चाळी मोकळ्या केल्या, काही, अ, लॉटऱ्या निघाल्या, काही लॉटऱ्या तर एकदा निघून पुन्हा एकदा कॅन्सल होऊन पुन्हा दुसऱ्यांदा त्यांच्या लॉटऱ्या निघाल्या. म्हणजे अक्षरशः म्हाडाने त्यांच्या मनमानीप्रमाणे कार्यभार केला. तर आम्ही
पण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये रहिवासी म्हणून तुम्हाला म्हाडा प्रशासनानं विश्वासात घेतलं होतं का?
नाही नाही अजिबात नाही. एकही अधिकारी आत्तापर्यंत आमच्याशी संपर्कात आलेला नाही आहे. त्याचबरोबर इथले स्थानिक आमदार ते सुद्धा आमच्या संपर्कात नव्हते, खासदारही नव्हते. आणि आम्हाला असं सांगण्यात आलं, ज्यावेळेस आम्ही आमदारांकडे गेलो, स्थानिक आमदारांकडे, तर त्यांनी आम्हाला सरळ सरळ सांगितलं की म्हाडाचे अधिकारी आमचं ऐकत नाहीत. त्या संदर्भात आम्ही म्हाडा अधिकाऱ्यांना जाऊन भेटलो बँड्राला, तर ते म्हाडा अधिकारी बोलतात की आमच्यावरती राजकीय दबाव आहे, आमच्यावरती वरून दबाव आहे. म्हणजे अक्षरशः इथल्या रहिवाशांना टोलवाटोलवी केली जाते. आणि महत्त्वाचं म्हणजे असं, आता ज्यांच्या चाव्या मिळणार आहेत, ज्यांना घरं अलॉट झालेली आहेत, ते सुद्धा नाखुश आहेत. कारण की काही गोष्टी ज्या पुनर्विकासामध्ये त्या व्यक्तीला मिळाल्या पाहिजेत त्यासुद्धा सर्व अपूर्ण आहेत. आणि एवढ्या घाईघाईमध्ये चाव्या का दिल्या जात आहेत हा सुद्धा प्रश्न आहे. कारण की तुम्ही पाहाल तिकडे जाऊन टॉवर, तर अतिशय म्हणजे घाईघाईमध्ये लॉटरी केली जाते, अपूर्ण व्यवस्थेतलं काम आहे. तुम्ही जर पाहाल तर तिकडे अजूनही एक ते दोन वर्ष तरी कालावधी लागेल प्रत्येकाला घर मिळण्यासाठी, कारण की एवढी परिस्थिती बिकट आहे. आणि त्याचबरोबर ज्यांना डावलण्यात आलेलं आहे त्यांच्याशी अजूनही कोणी संपर्क केलेला नाही आहे आणि त्या संब संदर्भामध्ये विचारणाही झालेली नाही. अक्षरशः आम्ही म्हाडा अधिकाऱ्यांना भेटून दमलो, आमदारांना भेटून दमलो. याआधी जेव्हा निवडणुका होत्या त्यावेळेस सुद्धा आम्ही इशारा दिला होता, परंतु कोणी एवढं सिरियसली घेतलेलं नाही आहे. थोड्या वेळासाठी आमदार आले, खासदार आले, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, सगळे गायब झाले. म्हाडा अधिकारी तर कोणाला भीकच घालत नाहीत, ते सरळ सरळ सांगतात आमच्यावरती दबाव आहे, आम्ही याच्यामध्ये काही करू शकत नाहीये. म्हणजे आम्ही स्वतःहून म्हाडाच्या अधिकाऱ्यांना भेटतोय, त्यातही आम्हाला टोलवा टोलव केली जाते. आणि आता ज्यांना चाव्या मिळणार आहेत त्यांच्यासाठी आम्ही खुश आहोत, परंतु त्यांचीसुद्धा फसवणूक होते, कारण की ज्यांना चाव्या मिळणार आहेत, ज्यांच्या लॉटऱ्या झाल्यात, त्यांनासुद्धा अंधारात ठेवण्यात आलेले आहेत.
आपले सरकार म्हणते की तुम्हाला पाचशेचं कार्पेट एरिया मिळणार आहे, तर पाचशेचं कार्पेट येता एरिया नव्हे तर एक चारशे नव्वदचा कार्पेट एरिया आहे असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. याची आम्ही पूर्ण शिक्क्यासह ज्यांनी हे अप्रूव्ह केलं आहे की बाबा हा जो प्लॉट आहे हा चारशे नव्वदचा आहे, हा एकच प्लॉट नव्हे तर आम्ही तीन ते चार बिल्डिंगी त्यावेळेस आम्ही आमच्या निद म्हाडाच्या निदर्शनास आणलं की त्या चारही बिल्डिंगमध्ये चारशे नव्वदचा चारशे न नाईंटी पॉईंट फायचा स्क्वेअर फीट मोजमापामध्ये येतो आहे आणि हाईट जी आहे एट पॉईंट फाय येते, जी साधारणतः रहिवाशांमध्ये आज आमच्या बिल्डिंगची जर तुम्ही हाईट बघितली आमच्या रूमची तर त्यामध्ये किमान दहा फूट आहे, किमान दहा फुटाची. मग त्या दहा फुटाऐवजी किमान तुम्ही साडेनऊ फूट तरी आम्हाला द्यायला हवी होती, की जेणेकरून आज आमच्याकडे जी व्यवस्था आहे ना, ज्या त्या घरामध्ये आम्ही ज्या पद्धतीने राहतो आहे त्या त्याच्यासाठी आम्ही जी काय आम्हाला जे काही काय म्हणतात सामा साहित्य वगैरे ठेवण्यासाठी आम्ही मजले वगैरे आम आम पोटमाळे आम्ही बांधलेले आहेत, ते पोटमाळे तिथे तर नाहीच आहेत, पण तुम्ही साधारण ब म्हणजे सर्वसामान्य लोकांना त्याच्यामध्ये ॲम्युनिटीजसुद्धा दिलेला नाही आहेत. आज जी घरं तुम्ही द्यायला द्यायला चाललात ना ती मुळात एकशे दहा फूट स्क्वेअर फीट कमी आहे, हाईट कमी आहे. ही हे कोणी अप्रूव्ह केलं?
त्याचा प्लॅन कुठे आहे?
पण ह्या ह्या जेव्हा सगळ्या गोष्टी होत होत्या तेव्हा स्थानिक रहिवासी म्हणून तुम्हाला विश्वासात घेतलं होतं का?
नाही, मुळीच नाही. या ठिकाणी ज्यावेळेस हा प्लॅन ज्यावेळेस हे केलं ना, त्यांनी प्रदर्शित केला, त्यावेळेससुद्धा लोकांनी म्हटलं नाही चला सरकारचं हे आहे, धोरण आहे आणि सरकारची सगळं प-, पुनर्विकास विकास करतोय आपल्यासाठी, तर आपण आम्ही त्यांना सगळ्यांना, आणि आजही आमचा विरोध नाही आहे, आमचा विरोध नाही आहे, आमचा वि-, फक्त आम्ही हक्काचं मागतोय, आमच्या हक्कांचं मागतोय, अधिकार मागतोय आमचे, की जे तुम्ही पुनर्विकासामध्ये एस आर ए बिल्डर लोकांना किंवा बिल्डरला तुम्ही जे नियम लावले जातात ते नियम सरकार काय मान्य करत नाही स्वतःला, आणि म्हाडा नोडल ठेवली आहे ना, मग म्हाडाला त्या नियमांची माहिती नाही आहे की बाबा नियमाप्रमाणे ब-, रहिवाशांना ॲम्युनिटीज देणं ग-, क्रमप्राप्त असतं, मग त्या ॲम्युनिटीज कुठे आहेत? चार घरांच्या भिंती व्यतिरिक्त आणि चार ट्यूबलाईटी व्यतिरिक्त तुम्ही मला कुठली व्यवस्था दाखवलेली आहे ती दाखवा. ॲम्युनिटीज म्हणजे काय? बाथरूम दिलं म्हणजे ॲम्युनिटीज नव्हे. तुम्ही बाहेरचं घर संडास आमच्या घरामध्ये आणून ठेवलेलं आहे. फ्लॅटच्या नावाखाली बाहेरचं जो आम्हाला कॉमन आमचं बाथरूम आहे ना, तो बाथरूम तुम्ही आमच्या घरामध्ये आणून ठेवलेला आहे आणि त्याच्यामधली जागासुद्धा आमचीच घालली, त्या जागेमधली त्याच्यासाठी जागा आमचीच खाल्लीत ना, मग तुम्ही कार्पेट म्हणून काय देताय? ॲम्युनिटीज कुठे आहे तिथे? लोकांना ज्या सोयीसुविधा पाहिजे असतात, किचन वगैरे प-, एखादं दिलं असतं किंवा द-, चांगल्या प-, ब-, सोयीसुविधांसाठी त्यांना ब-, साहित्य ठेवण्यासाठी एखादी जागा बनवून दिली असती. त्यांनी आज हे जे काय त्यांची ब-, फ्लॅट, आज आमची जी घरं आहेत त्यांच्यासाठी आज आम्ही जी टिकवलेली आहेत ना, त्याच्यासाठी आम्ही पाच ते सात सात लाख रुपये आम्ही खर्च केलेले आहेत. हे खर्च करून आम्ही आज आमच्या घरं आम्ही आमच्या सुविधा आम्ही आम-, मिळवून घेतलेल्या आहेत. पण त्या ज्यावेळेस तुम्ही आमच्या सुविधा काढून घेणार आहात, मग त्याच्या बदल्यात तुम्ही आम्हाला काय देणार आहात? याचा विचार व्हायला नको होता का? किंवा आजही, आजही व्हायला हवंय ना. आम्ही, आम्ही असं नाही म्हणत आहे की बाबा तुम्ही जे केलं ते स्टॅम्प मारून नाही, आम्हाला ते मान्यच नाही आहे. आणि यापुढे जर का त-, जर आमच्या मागण्या आज त्याच्यासाठी आम्ही गेले दोन वर्ष प-, सरकारबरोबर पत्रव्यवहार करतोय, म्हाडाबरोबर पत्रव्यवहार करतोय, कुठलंही आम्हाला त्यामधून आम्हाला कुठलंही काय हे मिळालेलं नाही आहे. आलं लक्षात? रिस्पॉन्स मिळालेला नाही आहे ना चर्चेला वाव मिळालेला आहे. फक्त सुरुवातीला जेव्हा या ठिकाणी आमचा लढा सुरू झाला त्यावेळेस मनसे, मनसे म्हणून मधून आमच्या या वळीतली म-, मनसेच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला सपोर्ट केला. त्यांच्या माध्यमातून राजसाहेब ठाकरेंपर्यंत आम्ही पोचलो. राजसाहेबांनी आम्हाला एक नव्हे दोन नव्हे तीन वेळा सी एम त्यावेळचे एकनाथ शिंदेसाहेब यांची भेट गिर घालून दिली. त्या तिन्ही भेटींमध्ये त्यांनी आम्हाला दोन आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांनी आम्हाला ठामपणे विश्वास दिला की मी तुम्हाला पार्किंग मिळवून देणे आणि तुमच्यासाठी कॉर्पस फंडचा मी बंदोब व्यवस्था करेन.
मग त्या आश्वासनांचं काय झालं पुढे?
पण त्या आश्वासनांमध्ये पूर्तता अजून झालेली नाही आहे असं म्हणता येणार नाही, कारण अजून कुठलंही करारावरती आलेलं नाही. त्या आश्वासनाला झेंडा लावण्यासाठी आमच्या मा आत्ताचे सध्याचे माननीय मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेब यांनी त्याच्यावरती म्हाडामध्ये भाष्य केलं. कोणत्या आधारावरती केले आम्हाला माहीत नाही. आणि त्यांना कसं कुठलं स्वप्न हे पडलं की बाबा रहिवाशांना पार्किंग देणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस ही ज्यावेळेस तुम्ही घोषणा करता त्यावेळेस तुम्ही रहिवाशांना विश्वासात नाही घेतलात की आमची एकच पा मागणी नाही आहे म्हणून. मग ही मागणी त्यांच्यापर्यंत कोणी पोचवली? कारण आमचे बरेच आम पत्रक त्या ठिकाणी पोचलेले आहेत आणि कुठेतरी इकडचं जे काही वातावरण, आमचं आंदोलन झालेलं आहे, आमचा आक्रोश मोर्चा सुद्धा झालेला आहे या ठिकाणी, या ह्या इकडचं चित्र पाहूनच त्यांच्यानंतर लक्षात आलेलं आहे की आत्ता या पुढची परिस्थिती फार बिकट आहे. हँडओव्हर करताना आम्हाला ग थोडंसं जड जाणार आहे आणि म्हणूनच हा एक मोठा राजकीय स्टंट आहे. आलं लक्षात? हा राजकीय लोकांचा त्यांनी हे केलेलं आहे की जेणेकरून त्यांना हे दर्शवायचं आहे की worliतल्या रहिवाशांना तीन वर्षाच्या आत आम्ही घरांच्या चाव्या देत आहोत. पण त्या चाव्या देत असताना तुम्ही प्रत्यक्ष ज्यावेळेस तिथे जाल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल अजूनही कुठली एन ओ सी नाही आहे. तुम्ही एन ओ सी मिळवल्यात का? फायर ब्रिगेड आहे का? पाण्याची व्यवस्था आहे का?
फे फेज वनसाठी नावं आमची होती, पण तरी त्यांनी हे केलं आहे आणि दुसऱ्यांना घरं दिली आहे. तेव्हापासून आम्ही प्रयत्न चालू आहे आमचा की आमची जो हक्काची जागा आहे ती आम्हाला मिळावी, यासाठी आम्ही बहु खूप प्रयत्न केले. आणि निवडणुकीच्या काळात त्या लोकांनी घरं फिरवलेली आहेत, त्यामुळे आम्हाला तेव्हा काही करता आलं नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही जे प्रयत्न केले, आम्ही म्हाडा ऑफिसमध्ये जाऊन अधिकाऱ्यांना पण भेटलो आहे, सगळं झालं आहे, पण तरीसुद्धा ती लोकं उडवाउडवीची उत्तरं देत आहेत की आम्ही प्लान तसा नव्हताच वगैरे असं. पण जो प्लेन मेन प्लॅन होता पहिला मांडलेला, जेव्हा देवेंद्र फडणवीस स्वतः आले होते इथे जांभोरीमध्ये, तेव्हा त्यांनी त्या प्लॅनमध्ये फेज वनची घरं दाखवली होती. आणि ते दाखवूनसुद्धा उग म्हणजे ओपनली सगळ्यांना दाखवून ते आता ती लोकं क कबूल करत नाही आहे की आम्ही ती घरं तुमची होती करून. ती लोकं सांगतात की नाही, आमच्या हिशोबाप्रमाणे आम्ही बरोबर प्लॅनने काढले, पण तो प्लॅन त्यांनी बदललेला आहे. मग त्या हिशोबाने जर आता हे काय न गुढीपाडव्याला चाव्या देत आहेत, ते चाव्या देणाऱ्या ज्या घेणारे आहेत ते स्वतः सुद्धा स्वतः खुश नाही आहेत त्याच्यावर, का ते काही ना काही प्रॉब्लेम आहेत. मग ते लोकं पण फक्त जाऊन काय पूजा करून येणार म्हणत आहेत. मग एवढं सगळं करून तुम्ही जर त्यांना पुढे केलं आहे तर त्यांचं पण जर सोयीसुविधा नाही आहेत तर मग त्यांचा उपयोग काय? तुम्ही काय कार्यभार करताय हा तुम्हाला स्वतःला पटला पाहिजे की काय करतोय आपण. आणि जे सामान्य ना आम्ही सामान्य नागरिक आहे, मग सामान्य नागरिकांबरोबर तुम्ही असं राजकीय हेवेदावे खेळू नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. कारण आम्ही का कोणत्या ह्याच्याने आम्ही इथे राहतोय, आम्हाला काय त्रास होतोय हे बघायला एकही सरकारी माणूस किंवा राजकीय माणूस, आणि जरी आले तरी फक्त आश्वासन देऊन ती लोकं निघून जात आहेत की आम्ही याच्यावर आता मध्येच पंधरामध्ये पडलं होतं स्लॅब वगैरे, येऊन गेले स्वतः रा राजकीय लोकं, पण त्यांनी आम्ही बघू आम्ही करू ह्याच्या पलीकडे जाऊन कोणी काही करत नाही आहे.
खरं तर गुढीपाडव्याच्या दिवशी फेज वन मध्ये ज्या इमारती आहेत त्यांना घरं देण्यात येणार आहेत आणि त्यांना चाव्या सुद्धा देण्यात येणार आहेत. पण त्याच वन फेजमध्ये असलेली काही रहिवासी आहेत, काही घरं आहेत, त्यांना मात्र अद्याप चाव्या दिलेल्या नाहीयेत. त्यामुळे ते सध्या ज्या इमारतीमध्ये राहत आहेत तिथे सुद्धा स्लॅब कोसळणं किंवा वरनं एखादा दगडाचा तुकडा जो आहे किंवा दगड खाली येणं असे सगळे जे प्रकार आहेत ते या बीडीडी चाळीत वरळीमध्ये होत आहेत. त्यामुळे सरकारने सुद्धा आम्हाला घरं देताना अंधारात ठेवलेलं आहे. म्हाडा प्रशासनानं सुद्धा सुरुवातीला जी घरं दाखवली होती, प्लानमध्ये जी घरं होती आणि प्रत्यक्ष जी घरं आहेत त्यामध्ये प्रचंड तफावत आहे. आणि ज्यांना चाव्या देण्यात येतील गुढीपाडव्याच्या दिवशी त्या घरांमध्ये सुद्धा अजून बऱ्याच त्रुटी आहेत. त्यामुळेच या सगळ्या संदर्भात म्हाडा प्रशासनानं आणि राज्य सरकारनं योग्य ते उत्तर इथल्या रहिवाशांना द्यावं, स्थानिकांना द्यावं आणि आमची घरं आम्हाला नक्की केव्हा मिळतील या संदर्भात आश्वस्त करावं, ही एकच मागणी सध्या बीडीडी चाळीत होताना दिसते. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, worli.